जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा जय देव जय देव. संत नामदेवांनी रचलेल्या युगे अठ्ठावीस या आरतीत राही रुक्माबाई राणी या सकळा असा उल्लेख येतो, पण त्यामागची पार्श्वभूमी माहीत आहे का? विठ्ठल म्हटल्यावर रुक्माईचे नाव ओघाने येते, तरी संत नामदेवांनी रचलेल्या युगे अठ्ठावीस या आरतीत राही रुक्माबाई राणी या सकळा असा उल्लेख येतो. पांडुरंगाच्या आणखी राण्या आपल्या ऐकिवात नाही, मग हा उल्लेख आला कुठून? या आरतीतील राई आणि रानिया ह्या कोण आहेत? चला तर त्याबद्दल जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जेव्हा जेव्हा प्रेमाचा उल्लेख होतो तेव्हा प्रथम भगवान श्रीकृष्णाचे नाव येते. श्रीकृष्ण हे प्रेम आणि स्नेहाचे प्रतीक मानले जातात. पुराणानुसार श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ राण्या होत्या. श्रीकृष्णाचा मुख्य राण्यामध्ये रुक्मिणी, सत्यभामा या नावांचा समावेश आहे. याशिवाय श्रीकृष्णाच्या बालपणी गोकुळातील गोपीसोबतच्या रासलीलेच्या कथा आजही प्रसिद्ध आहेत. मात्र सर्वांना प्रेमाचा आणि आपुलकीचा धडा शिकवणाऱ्या श्रीकृष्णाची पत्नी रुक्मिणी असली तरी त्यांचे नाव राधेशिवाय अपूर्णच वाटते. भगवान श्रीकृष्णाचे नामस्मरण करताना प्रत्येकजण राधेश्यामचा जप करतो. श्रीकृष्णांना अनेक राण्या असल्या तरी राधेचं प्रेम जरा वरचढच आहे. इतक्या राण्या होत्या तरी श्रीकृष्णांनी राधेशी विवाह केला नाही, असे का? राधा कोण होती आणि तिच्याशी विवाह झाला नाही तरी देखील राधेचे नाव त्यांच्याशी कसे जोडले गेले, याची उत्तरे आज आपण पाहूयात. तुम्हालाही प्रश्न पडत असतील तर मला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. तर राधा राणी कोण होती? पद्मपुराणानुसार राधा ही वृषभानु नावाच्या गोपाळाची मुलगी होती. काहींच्या मते राधेचा जन्म यमुना नदीकाठी असलेला रावळ गावात झाला. पुढे त्याचे वडील बरसाना येथे येऊन स्थायिक झाले. काही लोकांचा असा विश्वास आहे की राधेचा जन्म फक्त बरसाना येथे झाला. बरसानामध्ये राधाजींना प्रेमळ माता म्हटले जाते. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार राधा ही कृष्णापेक्षा चार वर्षांनी मोठी होती आणि त्यांची मैत्रीण होती. राधाशी संबंधित इतरही अनेक समजुती आहेत. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार राधाचा विवाह रायना नावाच्या पुरुषाशी झाला होता, जो आई यशोदेचा भाऊ होता. म्हणजे राधा ही कृष्णाची मामी असल्यासारखी वाटत होती, असा उल्लेख इतर पुराणात आढळत नाही.
राधा कृष्णापेक्षा पाच वर्षांनी मोठी होती. कृष्णाने घरी येऊन आई यशोदेला सांगितले की त्याला राधाशी लग्न करायचे आहे. त्यावेळी यशोदा मातेच्या सांगण्यावरून नंद महाराज आपल्या मुलाला घेऊन गर्गाचार्य आणि संदीपनी ऋषीच्या आश्रमात गेले. येथे संदीपनी ऋषींना कृष्णाला सा त्यांच्या जन्माचे सत्य सांगितले. गुरूंचे सांगणे ऐकून कृष्णाने विनम्रतेने सांगितले, गुरुदेव, माझे मन गाय, पर्वत, जंगल यांच्यातच रमते, मला यांच्यातच राहायचे आहे. त्यानंतर कृष्णांनी त्यांचे ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न केले. आयुष्यातून राधा निघून गेली तरी तिचे नाव मात्र देवासोबतच राहिले. हेच त्यांचे प्रेम अजरामर झाले. आता पाहूया विठ्ठलाच्या आरतीमध्ये राधेचे नाव कसे आहे. विठोबाची आरती. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा. या आरतीमध्ये रुक्माई म्हणजे रुक्मिणी, विठ्ठलाची पत्नी हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. रुक्माई वल्लभा म्हणजे रुक्माईचा पती, मग राईच्या वल्लभा का म्हणतात? राईच्या वल्लभा असा मूळ शब्द आहे. राही म्हणजे राधा. विठ्ठल हा विष्णूचा अवतार मानला जातो. विष्णूचा कृष्ण अवतारामध्ये रुक्मिणी कृष्णाची पत्नी होती, तर राधा त्यांची प्रेयसी मानली जाते. यावरून रुक्मिणी कृष्णावर रागावली होती अशी कथाही आढळते. विठ्ठल हा कृष्णाचा पुढचा अवतार असंही दशावतारामध्ये सांगितलं आहे. त्यामुळेच विठ्ठलाच्या आरतीमध्ये रुक्माईसोबत राई म्हणजेच राहीचा उल्लेख आढळतो. याशिवाय राहीच्या वल्लभा म्हणजे पृथ्वीच्या वल्लभा असा अर्थ असल्याचाही चर्चा आहे. याबद्दल अशी एक कथा सांगितली गेली आहे. पांडुरंग विठ्ठल हे विष्णूचे रूप आहे आणि महाभारतात श्रीकृष्ण अवतार झाल्यावर थकलेल्या भगवंतांनी चंद्रभागेच्या तीरी येऊन विश्रांती घ्यावी, भक्तांची भेट घ्यावी या विचाराने विठ्ठल रूप घेतले. तर तिथे त्याला भक्ता भक्ताच्या भेटीसाठी तिष्ठत उभे राहावे लागले, कारण त्याचा भक्त पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होता. ती झाल्याशिवाय तो भगवंताची भेट घेणार नव्हता. उठून देवाला आसनही द्यावे एवढाही त्याच्याजवळ वेळ नव्हता. म्हणून त्याने जवळच पडलेली वीट पुढे सरकावली आणि तेच आसन म्हणून त्यावर थोडं टेकून घे असे सांगितले. त्याचीच वाट बघत पांडुरंग अठ्ठावीस युगे लोटली तरी तिथेच तिष्ठत उभा आहे. अशा वेळी तो परत आला नाही म्हणून गेला माधव कुणीकडे हे पाहण्यासाठी त्यांच्या गोपिका पंढरपुरापर्यंत आल्या. भगवंतामधील अतूट प्रेम पाहून त्या भारावून गेल्या. त्याच या राणी या सकळा म्हणजेच कृष्णाच्या समस्त गोपिका.
पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर वेगवेगळे आहे, कारण विष्णू आणि लक्ष्मी हे जोडपे वेगवेगळ्या अवतारात वेगवेगळ्या रूपात आपल्याला भेटते. त्यांचाही संसार आहे, फक्त तो विश्वाचा संसार आहे. त्यामुळे त्यांच्यातही वादविवाद होत राहतात. अशातच श्रीकृष्ण रूपात राधाशी असलेली जवळीक रुक्मिणीला खटकते, म्हणून ती विठ्ठल रूपातल्या कृष्णाला शोधत पंढरपूरपर्यंत आली. पण राही अर्थात राधाई तेथे आलेली पाहून दूरवर उभी राहून आपल्या भगवंताला निहाळत आहे. म्हणून भक्तांनी त्यांच्यातील मतभेदाचा आदर ठेवून एकाच ठिकाणी दोघांचे मंदिरं उभारले, पण ते स्वतंत्र ठेवले. हा रुसवाही लोभस वाटावा इतका गोड आहे. आपल्या पतीवर अन्य कोणी प्रेम केलेले कोणत्याही पत्नीला आवडणार नाही. यात रुक्मिणी मातेचा तर दोषच नाही, पण राजसुकुमार असणाऱ्या भोळ्या विठ्ठलाचाही दोष नाही, कारण देही असोनी विदेही अर्थात अलिप्त राहणारे हे ईश्वर तत्व आहे. त्याच्या मायेत आपण सगळे गुंतून गेलेलो आहोत. मंडळी, राधाकृष्णाचं प्रेम हे परम आनंदाचं प्रतीक आहे. आत्म्याचं परमेश्वराशी एकरूप होणं. विठोबाची आरती म्हटल्यानंतर जेव्हा आपण म्हणतो रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा, तेव्हा त्या एका ओळीत कृष्णाचं राधेवरचं प्रेम, विठोबाचं रुक्माईवरील समर्पण आणि भक्ताचं भगवंतावर प्रेम हे सगळं गुंफलेलं असतं. या भक्तिरसात नुसतं डोळ्यांनी नव्हे तर हृदयाने सहभागी व्हा, कारण विठोबा म्हणजे प्रेमाचा, समर्पणाचा आणि भक्तीचा मूर्तिमंत अवतार आहे. जय जय रामकृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.